मस्त अशी मसालेदार आणि चवदार अशी आपण पनीरची भाजी बघणार आहोत, एकदम मस्त अशी कोकणी पद्धतीची. तर मी आहे प्रिया आणि मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही अजून चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याने तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पनीर बनवण्यासाठी आपण इथे एक मसाला बनवणार आहोत आणि मी त्यासाठी इथे एक तवा घेतला आहे जो भाकरीसाठी यूज करतो आपण. आणि त्याच्यामध्ये मी दोन कांदे घेतले आहेत बारीक करून. आपल्याला मिक्सरला लावायचं आहे, त्याच्यामुळे जास्त बारीक नाही केलं आहे. तर हे बघा, आपल्याला तेल न घालता सुरुवातीला थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनटानंतर थोडं मऊ झाले की आपल्याला तेल घालायचं आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, एक चमचपेक्षाही कमी. आणि आता आपल्याला चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, छान मस्त असा आपला कांदा भाजला गेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि त्याच तव्यामध्ये आपण खोबरासुद्धा भाजणार आहोत. तर इथे मी सुका खोबरा घेतला आहे, जो मी बारीक किसणीमध्ये किसून घेतला आहे आणि इथे मी तीन मोठे चमच एवढा घेतला आहे. आता आपल्याला चांगला असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपण याच्यामध्ये तेल घालणार नाही आहोत, कारण की ते भाजतानाच खोबऱ्याला तेल सुटत जातो. आणि हे बघा, खोबरासुद्धा आपला छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता आपण फोडणीला काय काय लागणार ते बघूयात. तर इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतला आहे. त्यानंतर कांदा आणि खोबरा जो आपण भाजून घेतला, त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि एक मोठा कांदा मी कापून घेतला आहे. आता आपण मिक्सरमध्ये जो आपण कांदा खोबरा भाजून घेतला आहे त्याचं पहिलं वाटण करून घेऊया. तर त्यामध्ये आपण घालूयात एक इंच आल्याचा तुकडा बारीक करून, तीन लसूण, त्यानंतर मी इथे एक मिरचीसुद्धा घेतली आहे आणि त्यानंतर इथे मी कोथिंबीरचे जे दांडे असतात ते घालणार आहे, त्याच्याने खूप छान चव येते. आणि थोडंसं पाणी घालून आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आणि हे बघा, छान असं मस्त वाटलं गेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, असं बारीक असं वाटलं गेलं पाहिजे आपलं वाटण. चला आता आपण फोडणीची तयारी करूयात. तर इथे मी दोन मोठे चमच तेल गरम केलं होतं आणि त्यामध्ये घालणार आहे पाव चमच मोहरी आणि पाव चमच जिरा.
आणि इथे मी घालणार आहे लसूणची एकदम मी बारीक चॉप करून घेतली आहे, चार पाच लसूण घेतले आहेत. त्याच्यानंतर खूप सारा असा कढीपत्ता टाकायचा. तर मी इथे दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. आणि त्यानंतर मी इथे जो कांदा कापला आहे तो मी एकदम बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतला आहे. तुम्ही वाटल्यास बारीकसुद्धा करू शकता. आणि हा कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे, मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत. आणि हे बघा, मस्त असा छान कांदा आपला फ्राय करून झाला आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत एक बारीक करून घेतलेला टोमॅटो. आणि आता आपण त्यामध्ये लगेचच मीठ घालणार आहोत, म्हणजे टोमॅटो लवकरच शिजला जाईल. आणि आता आपल्याला टोमॅटोसुद्धा चांगला असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि हे बघा, टोमॅटो कांदा छान असे मस्त असे मऊ झालेत. आता आपण त्याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी एक चमच लाल तिखट घेतला आहे. त्याच्यानंतर पाव टीस्पून हल्दी पावडर, हाफ टीस्पून धना पावडर आणि हाफ टीस्पून गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असं तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो वाटण करून घेतलं होतं तो मसाला टाकून घेऊयात. आणि हा वाटण आपण त्या मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आणि आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला त्याच्यामुळे थोडा मसाला राहिला होता, तर त्या भांड्यामधूनच आपण पाणी घालून घेऊया इथे. आणि हा जो मसाला आहे तो आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे वाटल्यास झाकणसुद्धा ठेवू शकता, पण मी इथे मीडियम फ्लेमवरती अशा प्रकारे ढवळून शिजवून घेणार आहे. तर हा जेवढा तुम्ही मसाला शिजवणार चांगला असा, तेवढी चांगली त्याची चव येते. आणि हे बघा, आपला मसाला छान असं तेलसुद्धा सुटायला लागला आहे आणि घट्टसुद्धा झाला आहे. अजून एक दोन तीन मिनटं आपण ह्याला असेच मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. आणि हे बघा, खूप छान असं मस्त आपला मसाला शिजला गेला आहे, थोडं तेलसुद्धा सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोनशे ग्राम पनीर घालणार आहोत. आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आणि आता आपल्याला मसाला हा मस्त असा पनीरला पहिला कोट करून घ्यायचा आहे छान. आणि जो आपण वाटण काढला आहे त्याच्यामध्ये खोबरा टाकला आहे, तर खोबरा थोडा गोडसर असतो, तर त्यामुळे तुम्ही इथे मसाल्याची क्वांटिटी जो आपण लाल तिखट टाकला त्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. आणि आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी मी एक ग्लास मोठा गरम करायला ठेवला होता, तो आता आपण यामध्ये घालून घेऊयात.
तुम्ही पाण्याचीसुद्धा क्वांटिटी कमी जास्त करू शकता, जेवढं तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे तेवढं. आता हे मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त असं मिक्स झालं आहे. आता आपण याला मीडियम फ्लेमवरती अजून तीन ते चार मिनटं चांगले अशी शिजवून घेणार आहोत. तर आपण पनीरची भाजी जी आहे ती नेहमीच कांदा टोमॅटोची ग्रेव्ही करून किंवा एखादी भुर्जी करून अशा प्रकारे आपण करत असतो. पण एकदा कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून कोकणी पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होते ही भाजी. तर हे बघा, आपलं छान असं भाजी थोडी घट्टसर झाली आहे. तर अजून आपल्याला पातळ वाटते, आपण अजून एक दोन मिनटं शिजवून घेणार आहोत आणि यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. तर ही भाजी जी आहे ती फक्त वाटण घालून म्हणजेच कांदा खोबऱ्याचं वाटण करून ही छान लागते. पण तुम्ही जर का ह्याला बारीक स्लाइस करून जो आपण कांद्याची फोडणी दिली आणि टोमॅटो घातला त्याच्याने खूपच सुंदर चव येते, अजून टेस्ट वाढते. आणि हे बघा, मस्त अशी आपली पनीरची भाजी इथे तयार झाली आहे. हे तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारी बाजरी नाचणीच्या भाकरीबरोबर तुम्ही ही एन्जॉय करू शकता. आणि सोबतच मस्त असा कांदा आणि लिंबू, खूप छान चव येते अजून. चला तर मग आता आपण सर्व करायला घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची पनीर मसाल्याची रेसिपी, मस्त अशी कोकणी स्टाईल आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने तुम्हाला नवनवीन व्हिडिओ अजून पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.